मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
बालगंधर्वांची भूमी ही परिस स्पर्शाने पावन झालेली भूमी- कवी दयासागर बन्ने. नागठाणेत नटसम्राट बालगंधर्व जयंती साजरी. नटसम्राट बालगंधर्वांची भूमी ही परिस स्पर्शाने पावन झालेली भूमी असून या भूमीने साहित्य, नाट्य क्षेत्रासाठी मोठे योगदान दिलं आहे, असं मत नामवंत कवी दयासागर बन्ने यांनी नागठाणे, तालुका पलूस येथे राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात व्यक्त केले. सार्वजनिक मोफत वाचनालय नागठाणे आणि राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालय नागठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने पद्मभूषण नटसम्राट नारायण श्रीपाद राजहंस तथा बालगंधर्व व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी सार्वजनिक मोफत वाचनालय नागठाणे यांनी राबवलेल्या उन्हाळी सुट्टी वाचक योजनेतील यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षिसांचं वाटप मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत वाचनालयाचे सचिव गौस मोहम्मद लांडगे यांनी केलं, तर मुख्याध्यापक दीपक कारंडे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. या कार्यक्रमासाठी सरपंच अर्चना जाधव, वाचनालयाचे अध्यक्ष प्रकाश मोकाशी, संचालक पांडुरंग पाटील, भिकाजी साळुंके पाटील, अशोक पाटील, कवी रमजान मुल्ला, प्रकाश लाड, उज्ज्वला पाटील, वृषाली पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अधिक जाधव यांनी केलं. भिकाजी साळुंके पाटील यांनी आभार मानले.
परिसराचा विचार करून मी माझी मतं मांडली आणि मी झालो समीक्षक किंवा परीक्षक. जे तुम्ही या लहान वयात केलं ते मी एवढ्या पन्नासीत केलं. म्हणजे माझ्यापेक्षा तुम्ही मोठे आहे की नाही? म्हणजे तुम्ही लिहू शकता का नाही? आपण उद्याचे लेखक आहोत, आपण उद्याचे नाटककार आहोत, आपण उद्याचे प्रतिभावंत आहोत, याची जाणीव आपण प्रत्येकाने ठेवली की काहीही कमी पडणार नाही. माणसाला जगायला लागलं संवेदनशील तो चांगला. मी नेहमी सांगत असतो की ज्यांची हृदये झाडांची त्यांनाच फक्त फुलं येतात.
आमचे हृदय जर पत्थर दिल असतील, ज्याला पाझरच फुटत नसेल, त्याला एखादा मुलगा गाडीवरनं पडला, सायकलवरनं पडला तर खो खो हसण्याशिवाय दुसरं काही येणार नाही. आणि ज्याचं हृदय संवेदनशील आहे तो त्याला मदत केल्या.